मेथीची भाजी म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, बरोबर की नाही? आमच्या घरात तर असंच आहे, तुमच्या घरात आहे का असं? पण आता इथून पुढे तसं होणार नाही, कारण मेथीची मी तुम्हाला एक छानशी रेसिपी दाखवणार आहे जी मुलं अतिशय आवडीनं खातील. मुलंच काय, अगदी मोठे देखील अगदी चाटून पुसून ही भाजी संपवतील याची तुम्हाला 100% गॅरंटी. तर मेथीची भाजी मी इथे 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आणि ती आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची. आता संपूर्ण भाजी मी इथे चिरून घेतलेली. आता कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण थोडीशी जिरेपूड टाकून घेणार आहोत. आता लसूणी मेथी म्हटलं तर लसूण तर आलाच. आता भरपूर असा लसूण आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे. तर यातला थोडासा लसूण मी ते टाकलेला आहे. हा लसूण आपल्याला चांगला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस छान असे 2 मिनिटांसाठी मी परतून घेतलेले. नंतर आपण जी भाजी कट करून घेतलेली होती ती भाजी यात टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने मी भाजी बनवल्यानंतर मुलांनी अगदी चाटून पुसून ती फस्त केली होती. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करायची आणि मला कमेंट करूनही सांगायचं आहे की तुमची भाजी कशी बनलेली आहे. आता ही भाजी चांगली आपल्याला पाणी सुटेपर्यंत 5 ते 7 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने परतून घ्यायची आहे. आता हळूहळू या भाजीला पाणी सुटण्यास सुरुवात झालेली आहे, तुम्ही इथे बघताय. आता ही भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि बाकीचे मसाले आपल्याला यात टाकून घ्यायचे. आता यात मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. नंतर या तेलामध्ये इथे मी बारीक चिरून घेतलेला लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला लालसर रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता हा लसूण परतून झालेला आहे. यातच मी आता एक बारीक चिरलेला कांदाही टाकून घेणार आहे. आता कांदाही चांगला मऊसूत होईपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. यात आता आपण काही मसाले टाकून घ्यायचे, ज्यात मी थोडंसं लाल तिखट टाकून घेतले, त्याचबरोबर थोडीशी हळद पावडर, चाट मसाला, गरम मसाला आणि कोथिंबीर मसाला मी इथे टाकून घेणार आहे. आणि हे संपूर्ण मसाले आपल्याला या कांद्यामध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे. आता हे मसाले कांद्यामध्ये आपल्याला कोट करून घ्यायचे, त्याचबरोबर हे 2 ते 3 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे. ही जी भाजी आहे ती बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आता चवीपुरतं आपल्याला यात मीठ टाकून घ्यायचे आणि पुन्हा ते संपूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण यात एक बारीक चिरलेल्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती यात टाकून घ्यायची आणि चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघतायत मस्त असा आपला मसाला इथे बनवून तयार आहे. आता यातच मी थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकणार आहे. कसुरी मेथीने या भाजीची चव खूप छान लागते. तीही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे शेंगदाण्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट देखील परतून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघतायत भाजीचा कलरही हळूहळू आता चेंज होण्यास सुरुवात झालेली आहे. छान अशी उकळी आपल्या भाजीला आलेली आहे. आता आपण जी भाजी परतून घेतलेली होती ती मेथीची भाजी आपल्याला यात टाकून घ्यायची आणि या संपूर्ण मसाल्यामध्ये ती कोट करून घ्यायची. खूप सुंदर अशी ही भाजी चवीला लागते. आपण नेहमी जी भाजी बनवतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी टेस्ट या भाजीला येते आणि आपल्या घरातील सगळे मेंबर हे आवडीनं खातात.
तर आता बघा, ही संपूर्ण भाजी मी या मसाल्यामध्ये कोट करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा रस्सा जितका हवा असेल त्याप्रमाणे आपल्याला यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर आता हे मसाल्याचंच पाणी मी ते ॲड करून घेतलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला ही भाजी 10 मिनिटांसाठी छान अशी शिजू द्यायची आहे. बघा, मस्त अशी आपली भाजी दिसते आणि छान अशी ती शिजून तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा.